खूप मस्त दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं. खरंच गेट बंद करताय, मी व्हिडिओ करत राहिली आणि गेट बंद करतायत. आता आम्ही सगळे रेडी झालोय.
काय
असेच म्हणजे ड्रेस कोड घालून यायचं, फुल ड्रेस पाहिजे, असे शॉर्ट वगैरे किंवा जीन्स वगैरे इथे चालत नाही. चांग दर्शन थ्री हंड्रेड. त्यासाठी तुला मगाशी मी आवाज दिलेला ते घालण्यासाठी.
हा आला आता बरोबर आलं काय?
हा, आता आम्ही सगळे रेडी झालोय. हे पण ओ इकडे बघा, आता आता ते लुंगीची काय वाट लावली आहे, दशा पूर्ण करून टाकली आहे.
अजून एक आहे का चेंज कसले? बापरे, सगळी
हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीन मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आमची तयारी झाली आहे, आम्ही पूर्ण साऊथ इंडियन लुक सगळ्यांनी केलंय आणि आता आम्ही निघतोय दर्शनासाठी तिरुपती बालाजींच्या. तर तुम्हाला मी कंटिन्यू ब्लॉग दाखवते तिकडचा पण. तर खूप मस्त मजा येणार आहे. <laughs> मी प्रत्येक ब्लॉगमध्ये हेच बोलते आणि खरंच थोडी आपण मजा घ्यायचीच आयुष्यात. आणि चला मी तुम्हाला कंटिन्यू दाखवते. आणि पहिली ह्यांची तयारी झालेली तुम्हाला दाखवते. सर्वांनी साऊथ इंडियन लुक केलाय, भारी सगळे दिसत आहेत, दाखवते तुम्हाला. हा यात्रिक <laughs> मस्त झालाय. हा आमचा छोटा पॅकेट. अथांग अथांग इकडे बघ,
ऐका सगळ्यांना ऐका.
दाखव सगळ्यांना लुंगी घातलेली दाखव कशी कसा दिसतोय. सगळा पसारा घातला तर आम्हाला इमर्जन्सी मध्ये जायचंय म्हणून. दीपा इकडे हाय. आणि हे आमचे जाधव साहेब <laughs> कसे दिसत आहेत, मस्त. चला आता निघतो आम्ही आता जाण्यासाठी. तर कंटिन्यू करूया आपला ब्लॉग.
बाय.
ना चल आपल्याला जायचं आहे राजा. या आपला आपला व्हिडिओ करूया, आपला व्हिडिओ करूया. ये या ओ या ये ये बाबू. कोण आहे? हा अरे फॅन आहे, फॅन इकडे ये, असं उभा राहा सरळ बघ. फॅन मोठा फॅन आहे, डडा हा बघा फॅन आहे ना, तो दाखवतोय. हा ये आपण सरळ सरळ जाऊया, ये सरळ उभा राहा, राहा ये सरळ उभा राहा. ऐ हे बघा, ते बघ, हाय कर त्यांना, हाय कर सगळ्यांना. हाय बोल, मी कसा दिसतोय? मस्त स्वतः सांगतो. बोल त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे ब्लॉग बघा मम्माचे आणि माझे. आणि ऐक ना, त्यांना बोल आपल्या चॅनलचं नाव काय? आता
घे आता मजा.
ह्यांची चाल बघा, ह्यांची चाल बघा, लुंगी घालून साऊथ इंडियन लुक.
फोटो काढ रे एक, दीपक फोटो काढ. पकड रे बॅग.
हा हा
या तुझा पण काढून घे पटकन.
या व्ह्यू मध्ये काढा ना, या व्ह्यू मध्ये काढा.
एकदम भारी दिसतात हा सगळे, मस्त मस्त सगळे.
गाडी ही हा व्ह्यू बोलतोय तो तिकडे कुठे घेते?
तू बघ तिकडे बघ.
काय बाई, लुंगी बिंगी पकडून. हा हा हिरो. ए थांब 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 थांब, फोटो. बसले बाबा. चालायला जमत नव्हतं लुंगीवाल्यांना. आम्ही कसे साडी घालून चालतो मग.
बीच में शॉर्टकट है क्या भाई आने के लिए वापस रात को?
लुंगीवर चालता येत नाही म्हणून गाडी केली आहे. आम्ही साडीवर कसं चालतो? त्या इकडे साड्या घालून मिरवायला पाहिजे आम्हाला.
ह्याचं उत्तर मी तुम्हाला नंतर देईल.
अच्छा, उत्तर देतोय आम्हाला. त्यांचं खरं रूप आहे माहित नाही, असे राहतात सगळ्यांसमोर स्माइल करून. खरे कसे कुसके ते मलाच माहिती आहे. मग सगळ्यांना वाटतं शिकवते, नीलम शिकवते, बायको त्याची शिकवते.
भाई एटीसी छोड़ना है क्या?
चला.
भैया बाद में जाने के लिए कैसे जाने का इधर से? वही कौस्तुभम जाने के लिए. हाँ, नहीं, चल चल के कहीं जाने वाले का घूमते घूमते तो
बाबू आवाज चालू, खाली बघ, खाली.
हा ये पीछे.
दर्शनची एंट्री काय लिहिलंय? हा हो, इकडे जायचंय.
हम्म ते स्पेशल दर्शन एटीसी सेंटर.
चला.
स्पेशल एंट्री दर्शन आहे. हे बघ, स्पेशल एंट्री दर्शन दाखव.
स्पेश इकडे आहे ना स्पेशल एंट्री.
स्पेशल.
ही लुंगी सुटतच राहते.
अरे, त्यांना कमी पडते वाटत.
हे घ्या, धरा. बंद कर.
आता तो ना तो शिकून जाणार, कशी जाणार शर्ट. हीच लाईन आहे, म्हणजे ही एवढी गर्दी ती ते आपल्या ह्याच्यासाठीच आहे, म्हणजे ही स्पेशल दर्शन हीच आहे.
हे आपले स्पेशल एंट्री वाले हे आहे.
हा, सर्व बसलेत ते टायमिंग वर सोडणार आपल्याला ना.
ओके.
आठचा स्लॉट आहे, आठ वाजता सोडतील आपल्याला. आणि बघ बघ इथे देवाच्या दर्शनासाठी ना हे असेच कपडे पाहिजे, फोटो लावलेत असं, म्हणजे शर्ट वगैरे कपडे चाल चालत नाही. दाखवते, या इकडे ये, तुला दाखवते. या हे बघ, हे बघ, असे दाखव फोटो. हे नाही, या देवाच्या दर्शनासाठी ना असे कपडे कोड आहे ना, हा असेच म्हणजे ड्रेस कोड घालून यायचा, फुल ड्रेस पाहिजे.
ड्रेस कोड लिहिलेलं आहे इथे वरती.
असे शॉर्ट वगैरे किंवा जीन्स वगैरे इथे चालत नाही. चांगलं असं पूर्ण आपला कल्चर फॉलो करून यायचा है ना.
हम्म.
चला जाऊया आपण पहिला.
चल जाऊया आपल्या इथे.
वेस्टर्न मध्ये इथे चालत नाही, येत नाही. ही छान आहे, ही चांगली गोष्ट आहे खरं तर. चांगलं इथे कल्चर जपतात आपला.
कल्चर फॉलो करतात ना.
तेवढी गर्दी आहे बघ ना.
तुला दिलं ना स्पेशल एंट्री कधी
काय ते आता आपल्याला पास बघून सोडतील ना मग.
नाही, सात वाजता गेट उघडणार, मग आतमध्ये जायचं.
अहो
सात वाजता जायचं, मग दर्शन चालू. सात वाजता सोडणार आतमध्ये.
सात वाजता सोडून पण आपल्याला ते बघतील ना, ते आपण बुकिंग केलेलं.
हा हा ते बघणार, स्कॅन करणार, गेट सोडणार नाही.
या छोटा पॅकेट आहे.
आमचा छोटा अण्णा, ए आमचा छोटा अण्णा इकडे
अण्णा अण्णा अण्णा
अण्णाला ये गोविंदा
बघ.
अण्णा तसा कर.
गोविंदा करून दाखव त्यांना. गोविंदा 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 करून दीपाला करून दाखव.
ए गोविंदा गोविंदा दीपाला दाखव. गो ए ए डॅडाला बोल
असं नाही फिरत, इकडे उभा राहा.
बोल गोविंदा गोविंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा करून दाखव.
गाता ते
हे गोल नाही फिरायचं, बंद कर.
श्रीनिवासम गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा भक्तवत्सल गोविंद. काय बोलते काय बोलते कशाला
लोक बघतायत तुझ्याकडे. छान दिसतेस ना तू.
काय पण काय?
नाही सिरियसली, लोक त्या बायका बघत होत्या, फॅमिली होते, फॅमिली होती तिथे लेडीज, त्या बघत होत्या तुला, छान दिसतेस तू म्हणून.
हा अरे वा, आता बोलतेस. ए याद्रिक, आपण आता कुठे चाललोय?
पण एंट्री काय तुझ्या पुढून एंट्री केली.
हा हा ते बघ तिकडे मगाशी कोण नव्हते पुढे.
मगाशी येताना आपण ते पास होत होते बघ.
हा तिथे एकदम व्हिडिओ जेवढा जमतोय तेवढा मी करते, पण असं ऐकून आहे की पुढे एकदम देवाच्या इथे गेल्यावर आहे ना व्हिडिओ नाही करायला देत. बघू मोबाईल घेतला तर मग नाही भेटणार व्हिडिओ करायला. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा मोबाईल घेईन तेव्हा जेवढं करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवेन, तुमच्यासोबत शेअर करेन. मला वाटलं दाखवता येईल, शेअर करता येईल सगळ्या गोष्टी. इकडे मी आली आहे ते सगळं काय माझ्या थ्रू तुमचं पण दर्शन होईल असं ऐकून आहे. बघी आता पुढे जाऊन. लाईन आहे आता आपली ना, स्लॉट आहे ना आठचा, तो स्लॉट आहे मला वाटतं. इथे मग अशी ना कोण नव्हते, पुन्हा गेट बंद होतं आणि आता चालू झाले. तिथून बघा, तिथून तिकडून चालू होते, तिथे आपल्याला जायचंय.
हा विचारा ना.
हे झाड इतकं मोठं आहे, निसर्गाची देण बघा. रस्ता बनवलाय, पूर्ण रस्ता फाडून मुळं बाहेर आली आहेत. गेट बंद करताय, मी व्हिडिओ करत राहिली आणि गेट बंद करतायत. आमचा आठचा स्लॉट आहे, आम्हाला धावत जायला लागते. तरी आलो टायमिंगवर. खूप बाबा इथे ते लोक टायमिंगचे पक्के आहेत.
खूप स्ट्रिक्ट आहे हा इथे.
हा गेट आहे, त्यांनी आता ओपन केला गेट. आमचा आठचा स्लॉट होता म्हणून इथून जायचंय आत.
आता काय टेन्शन नाही, आता कर आराम.
आता अहो तिथे ना झाडाची मुळं आली ना, ती दाखवत होती बाहेर.
मुळं दाखवतो, एक तास आपला गेला असता वेडी तिथे.
हा
बोल.
ऐकायला येतच ना आता. गोविंदा गोविंदा गोविंदा.
हम्म. काय हे उसून नाही, धड्याची लुंगी शोधतोय.
नाही, गाडीची लुंगी सुटते, चल.
हा फोन फोन इथेच ठेवायचे
इथे ठेवायचे, इकडे मोबाईल जमा, इथे जमा करायचे मोबाईल. मग ते लोक काय देतात, रिसीट वगैरे देतात काय? आणि घ्यायला परत इकडेच यायचं.
मोबाईल आहे ना इकडे ना जमा करायचे ह्या काउंटरला. इकडे पुढे व्हिडिओ नाही करायला भेटणार.
चला पुढे चला, गर्दी नाही, इकडे चला.
आलो आठ वाजता इथे पोहोचलो. तिथून मग आतमध्ये आलो. अं, रेणुगण रेणुकट्टा काहीतरी कुठला तिथे उतरलो आणि रेणुगुंडा.
रेणुगुंडा.
मग तिथून आतमध्ये आलो. तर रूम बाराला बारा वाजता.
तर आमचं दर्शन आता चांगलं झालं चांगल्या पद्धतीने. आणि आम्ही अ, दर्शनासाठी ना सात साडेसातच्या दरम्यान आहे ना, साडेसात आठच्या दरम्यान आहे ना आम्ही अ, आमचा स्लॉट सुटलेला, म्हणजे आम्हाला आतमध्ये गेटच्या आत एंट्री दिली. आणि त्याच्यानंतर आम्ही ना एका अ, हॉलमध्ये थांबलेलो आतमध्ये जाऊन. अ, एक तास तरी आम्हाला त्यांनी थांबवलं त्या हॉलमध्ये. आणि तिथे त्यांनी नाश्ता पण दिला आम्हाला, उपमा खायला दिला, उपीट. तर अ, ते खाल्लं वगैरे. आणि नऊ सव्वा नऊच्या दरम्यान आमची ती लाईन त्यांनी सोडली आतमध्ये दे गाभाऱ्यात जाण्यासाठी, दर्शनासाठी. आणि मग त्याच्यानंतर आम्ही अ, दर्शनाला गेलो आतमध्ये. आम्ही दर्शन आमचं दहा साडेदहाच्या दरम्यान झालं. साडेदहाला आमचं दर्शन झालं. अ, मग आम्ही बाहेर येई येईपर्यंत अकरा वाजले, पण आम्हाला जेवण काय भेटलं नाही. दे म्हणजे महाप्रसाद असतो ना तो काय जे भेटला नाही. पण आम्ही जेव्हा गाभाऱ्यात एंट्री केली ना, एवढी भारी पॉझिटिव्ह एनर्जी अंगात आली ना, खरंच अ- अक्षरशः त्या गर्दीमध्ये जे विकनेस आलेला ना तो पूर्ण अ, निघून गेला. आणि अ, त्या देवाचा चेहरा जो समोर ये ये म्हणजे नजरेसमोर येताच खूप पॉझिटिव्ह एनर्जी आली आणि खूप उत्साह वाढला आमच्या. म्हणजे अ, बोलतात ना, एवढ्या जो मोठ्या मोठ्याने आम्ही लोकच गोविंदा गोविंदा बोलायला लागलो ना, आमच्या मागे बाकीचे सगळे मग अ, बोलायला लागले आणि खरंच खूप भारी वाटलं. आणि खरंच त्या देवाकडे बघून आहे ना असं वाटतं की ख काहीतरी ना एक दैविक अ, शक्तीच अ, आहे असं वाटतं. आणि खरंच खूप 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 भारी वाटलं. तुम्ही पण नक्की कधी असं म्हणजे तुम्हाला जमलं ना तर तुम्ही खरंच नक्की ट्राय करा इकडे यायला. अ, म्हणजे ख असं न बोलण्यामध्ये असं बोलून सांगता येत नाही, इतकं भारी छान एक्सपिरियन्स होता. आणि मी दोन मिनटं तरी त्या गाभाऱ्यात उभी होती. देव अक्षरशः कट टू कट देवाऱ्याच्या देवाच्या समोर मी उभी होती अशी एकदम जवळ. आणि मला म्हणजे त्या लोकांनी पण तिथून असं हकलवलं नाही, बोलतात ना असं जावा जावा किंवा असं धक्का वगैरे देतात, अजिबात मला त्यांनी असं काहीच केलं नाही.
खूप छान पद्धतीने दर्शन झालं. मी तर दोन मिनिटं थांबलेले दर्शनाला आणि हे तर पाच मिनिटं अक्षरशः थांबलेले दर्शनाला बाबूला घेऊन. सर्वांचं खूप छान पद्धतीने दर्शन झालं. आमचंच नाही तर आमच्या अ, पुढे मागे जे माणसं होती त्यांचं पण खूप छान दर्शन झालं. एवढा वेळ थांबलो पण त्याचा फायदा पण झाला. असं काही नाही की हां बाबा पटापटा प- पळवलंय दर्शनातून, असं काही झालं नाही. खरंच खूप मस्त दर्शन झालं. पण आहे ना आम्ही लोक मी व्हिडिओ लास्ट शूट केलाय ना, तर अ, तिकडेच आमचे ना मोबाईल आहे ना त्यांनी लॉकरमध्ये ठेवून घेतले. अ, तर अ, त्याच्यानंतर मग आत्ता ल- आम्हाला मोबाईल भेटले. ते पण मोबाईल खूप बाहेर असतात, बाहेरच्या साईडला जाऊन घ्यायला लागतात. मग तिथे घेऊन आलो आणि आता आम्ही निघतो, बाहेर जातो, कारण का अकरा वाजले. आम्हाला अकरा वाजता हे अ, जेवणाचं काउंटर आहे ना बंद होतं आणि आता साडे अकरा झाले. आता बाहेर जाऊन बघतो काय जेवायला वगैरे भेटतंय का.
ते तुम्ही दिसल्यावर त्याला हे करत असतो. या दोन चार चोपाडे.
खूप मस्त दर्शन झालं, खूप छान दर्शन झालं खरंच. कधी कधी म्हणजे असं बोल शब्दामध्ये पण सांगता येत नाही इतकं भारी दर्शन झालं. आणि खरंच असं म्हणजे अ, तिथे आम्ही जेव्हा गाभाऱ्यात एंट्री केली ना, अंगावर असा काटा आल्यासारखा झाला खरं. म्हणजे अ, एका दिव्यावर आहे ना देवा देवाचं पूर्ण दर्शन होतं. असं नाही की लाईटी वगैरे लावलेल्या असतात. दिव्याच्या फक्त फोकसवर दिव्याचा जो उजेड असतो ना त्याच्या उजेडावर अ, दर्शन होतं. खरंच खूप भारी दर्शन झालं आणि खरंच भारी एकदम मस्त वाटलं. अजून पण डोळे बंद केले ना की त्या देवाचा चेहरा समोर येतो, पूर्ण देव दिसतो. भारी वाटलं खरंच. जो व्यक्ती इथे येतो ना, तो स्वतःहून आपल्या नजरेने बघतो ना, त्यालाच माहिती ते म्हणजे कसं आहे ते तिकडचं दैविक रूप देवाचं आपलं छान.
चालू तो.
फोटो हॅलो.
ए रिंकू, ते ही बघ.
इथे जेव्हा का बसून?
मग काय करू?
कौस्तुभम कितना लेगा? पांच आदमी कितना लेगा? दो रुपया. अभी आते टाइम दिया तो दो सौ क्यों? अरे आज
आता आम्ही निघालोय अ, जायला रूमवर आणि आम्ही अ, रिक्षा केली आहे. इकडे ही रिक्षा अशी असते आणि अ, म्हणजे टू हंड्रेड रुपीज घेतात ते आमच्याकडनं अम, आमच्या हॉटेलवर जायला. पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, सरळच होतं.
लेफ्टला
जाम थंडी आहे, बेकार, खूप थंडी आणि एक वाजले रात्रीचा, अजून जास्त गारठा पडायला लागलाय.
भाई पॅक गाडी नाही, सुमो नाही, पॅक.
नहीं आएगा भैया, बैग नहीं।
हा नाही घेणार तो, त्याला माहिती आहे.
आला. डेंजर रस्ता आहे, उतरण आहे पूर्ण.
कितना घंटा लगता है छह भगवान का मंदिर घूमने के लिए?
तीन घंटा पड़ेगा,
और तिरुपति जाने के लिए वहां से?
एक घंटा पड़ेगा।
आलं हॉटेल.
अरे कुछ सुमो वाले है क्या इधर? अगर छह मंदिर घूमने का कितना टाइम लगता है और भाड़ा कितना होता है यहाँ से एक अंदाज? जब इधर तो प्रॉपर इसके लिए पूछ रहा हूँ आइडिया के लिए.
तर आम्ही आता जो रूम घेतला आहे ना, तर त्याच्यामध्ये अ, दोनच बेड आहेत आणि म्हणजे ते छोटे छोटे, एवढे मोठे पण नाही आहेत आणि एक्स्ट्रा काही देतच नाहीत त्याच्यामध्ये. दम लागतोय चढायला.
बघ कुठली परत.
तर आता इथे ना समोरच अ, रेंटने पण अ, भेटतात चटई बिटई, अ, अंथरुणं म्हणजे चटई, अ, ग- चादर, उशा वगैरे. ते आम्ही आता बघायला जातो. दाखवते तुम्हाला पण व्हिडिओमध्ये. कुठे पण चला.
हम्म? भाई ही मग दादा.
कैसा है रेंट?
क्या रेंट है? ठीक है.
कब कब?
एक दे दो बड़ा वाला. कितना है देखो साइज. बरोबर दिखाना साहब ऐसा.
हां, ठीक आहे, बस झाली.
ठीक है.
दोनशे ॲडव्हान्स घेतले आणि साठ रुपये चटईचं भाडं. सकाळी आणून द्यायची त्यांना.
पचास दे दो, पचास ले लो, भाड़ा भी क्या दस रुपये.
<laughs> पचास लेलं तरी बरी भेटली. चला, साठ रुपयाला विकत घेण्यापेक्षा आम्ही विकत घ्यायचाच विचार करत होतो. चला.